नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत अकरा आठ दोन हजार चोवीस रोजी झालेला राज्य राखीव पोलीस बट बल गट क्रमांक सहा dhule चा pepar set, pepar set क्रमांक डी. तर यातील पहिला प्रश्न जी केचा, नुकतेच विशाळगडावरील कंदील पुष्प वर्गातील वनस्पतीला छत्रपती शिवरायांचे नाव देण्यात आले, ते नाव कोणते? तर मुलं यात ए आणि बीमध्ये कन्फ्युजन करतात, कारण छत्रपती शिवराय हे त्यांचा एक उपाधी आहे, तर हे जास्तीत जास्त मुलं टिक करतात, परंतु याचं उत्तर पहिलं ए म्हणजे सेरोपिजिया शिवराईना हे आहे. तर दुसरा क्वेश्चन, सन दोन हजार चोवीसमध्ये फिजी देशाचा सर्व सर्वोच्च नागरी पुरस्कार Champion of the Order of फिजीने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर हे नुकतंच करंट अफेअरचा क्वेश्चन असून याचं उत्तर श्रीमती द्रौपदी मुर्मू, जे पंधराव्या राष्ट्रपती आहे. जागतिक आदिवासी, तर तिसरा क्वेश्चन, जागतिक आदिवासी दिन जे नुकताच आता याच महिन्यात झालेला आहे नऊ ऑगस्टला, तर याचं उत्तर ए आहे. तरी पाच जुलै हे प जागतिक पशु दिन म्हणून ओळखला जातो. आता चौथा क्वेश्चन, वैयक्तिक क्रीडा प्रकारात कोणत्या कोणास दोन ऑलिम्पिक पदे मिळाली नाहीत? तर हे याचं उत्तर खाशाबा जाधव आहे, कारण खाशाबा जाधव यांना एकच पदक ऑलिम्पिकमध्ये मिळालेलं आहे. तरी आता याच ऑलिम्पिकमध्ये एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन पदक मिळ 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 मिळवणारी मनू भाकर हे एकमेव भारतीय खेळाडू आहे, मनू भाकर, जे रायफल शूटिंगशी निगडीत आहे. पाचवा क्वेश्चन, अंतिम पंघाल ही खेळाडू कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? तर अंतिम पंघाल हे कुस्ती या खेळाशी संबंधित आहे. हे हे क्वेश्चनसुद्धा करंट अफेअरमधून आलेला आहे. अम- सहावा क्वेश्चन, अमेरिकेत झालेल्या पहिल्या मराठी चित्रपट महोत्सवात कोणत्या अभिनेत्याला जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे? तर याचं उत्तर दिलीप प्रभावळकर आहे. खूप मुलांनी नाना पाटेकर मारलेला आहे, परंतु यांना हे पुरस्कार मिळालेला नाही. सातवा क्वेश्चन, लोकपा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे नुकतेच कोणत्या देशामध्ये अनावरण करण्यात आले आहे? याचं उत्तर हे रशिया आहे, चिली या देशात झालेले नाही. याचे याचे जे उद्घाटन आहे देवेंद्र फडणवीस यांच्या यांच्यातर्फे करण्यात आले. आता क्वेश्चन आठवा, आंतरराष्ट्रीय परिचारिका दि दिवस म्हणजे इंटरनॅशनल नर्स डे हे बारा बारा मे या दिवशी साजरा केला जातो. सात एप्रिल हा आरोग्य दिवस म्हणून ओळखला जातो. क्वेश्चन नंबर नऊ, विभागीय गहू गेरवा संशोधन केंद्र महाराष्ट्रात कोठे आहे? तर हे महाबळेश्वर या ठिकाणी आहे, पाडेगाव इथे नाही.
दहावा क्वेश्चन नंबर दहावा, गुन्हेगार प्र प्रक्रिये संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर या कायदे नवीन स्वरूप म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस. हे कायदा दो एक जुलै रोजी लागू करण्यात आले, दोन हजार चोवीस रोजी. तिन्ही माहीत झाले. आता अकरावा क्वेश्चन, अनेर अभयारण्य हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे जिल्हा विशेषमधला प्रश्न होता मित्रांनो, तर याचं उत्तर dhule आहे. तर मँचेस्टर ऑफ the Maharashtra महाराष्ट्रातील कोणत्या शहरात म्हटले जाते? इचलकरंजी. हे क्वेश्चन मुंबईला दोन हजार तेवीस भरतीला आलेला आहे, तरी हे रिपीट झालेला क्वेश्चन आहे. तेरावा क्वेश्चन, भारतीय स्वातंत्र्य चळवळीशी व ताराबाई मोडक या यांनी स्थापन केलेल्या ग्राम बालशिक्षण संस्थेशी निगडित असलेले पालघर जिल्ह्या जिल्ह्यातील स्थळ हे कोणत्या ठिकाणी आहे? तर हे बोर्डी ठिकाणी आहे. क्वेश्चन नंबर चौदावा, वनस्थिती अहवाल दोन हजार एकवीसनुसार भारतातील एकूण जमिनीपैकी किती टक्के भाग जमिनी वनाखाली आहे? तर याचा उत्तर एक ए आहे, एकवीस पॉईंट एकाहत्तर पर्सेंट. क्वेश्चन नंबर पंधरावा, लिग्नाईट हा प्रकारचे दगडी कोळसा असून भारतात त्याच्या सर्वाधिक साठे कोणत्या राज्यात आढळतात? तर याचं उत्तर मित्रांनो तामिळनाडू हे आहे. क्वेश्चन नंबर सोळावा, सविनय कायदेभंग चळवळीच्या वेळी सोलापूरच्या सत्याग्रह आघाडीवर कोण होते? तर हे मित्रांनो गिरणी कामगार होते. क्वेश्चन नंबर सतरावा, चंद्रशेखर आझादांच्या नेतृत्वाखाली सरदार भगतसिंगांनी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये कोणती संघटना स्थापन केली? Hindustan socialist Republican association. कारण की भगतसिंग हे हिंदू हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनशी निगडीत होते. क्वेश्चन नंबर अठरावा, खालीलपैकी कोणता ऊर्जेचा अक्षय स्रोत नाही? दगडी कोळसा. कारण की अक्षय स्रोत म्हणजे जे कधीच ऊर्जेचा. तर मित्रांनो अठरा क्वेश्चन म्हणजेच खालीलपैकी कोणत्या ऊर्जेचा अक्षय स्रोत नाही? तर याचं उत्तर मित्रांनो सी म्हणजे दगडी कोळसा हे आहे. कारण की बाकीचे जेवढे बी आहे हे नैसर्गिक आहे, ते कधीही संपू शकत नाही. एकोणीस क्वेश्चन नंबर, भाषा समितीचे अध्यक्ष हे कोण होते? हे याचं उत्तर मित्रांनो मोटोरी सत्ता सत्यनारायण आहे, के एम मुन्शी हे नाही. क्वेश्चन नंबर वीस, भारतीय संविधानातील आणीबाणी काळात मूलभूत हक्कांचे निलंबन हे तत्त्व कोणत्या देशाच्या संविधानावरून स्वीकारण्यात आले आहे? तर याचं उत्तर मित्रांनो जर्म जर्मनीचे वायपर संविधान हे आहे. मित्रांनो तर एकवीस नंबरचा क्वेश्चन आपण पाहत आहोत, अल्पसंख्याक समुदायाच्या हितसंबंधाचे संरक्षण हे संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये आहे? तर मित्रांनो तुम्हाला माहीत आहे अल्पसंख्याकाचे जे कलम आहे ते एकोणतीस आणि तीस आहे. तर याचं उत्तर डी आहे. जीवनसत्व ए हे शास्त्रीय नाव कोणते? तर याचं नाव रेटिनॉल आहे, व्हिटॅमिन.
Vitamin A. तर मित्रांनो, क्वेश्चन नंबर तेवीस पाहू. आहारातील सोडियम मूलद्रव्याच्या अभावी कोणता रोग होतो? तर याचं उत्तर हायपोफोनेमेट्री आहे. गलगंड हे आयोडीनच्या कमतरतेमुळे होते. मुडदूस हे व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे होते, व्हिटॅमिन डी. मित्रांनो, आपण पाहूया आता क्वेश्चन नंबर चोवीस. खालील कोणता संसर्ग संसर्ग
कर्करोग कर्करोग मित्रा जे आहे ते संसर्ग जो जन्य रोग आहे. घटसर्प बी आहे आणि नायटा बी आहे, परंतु क्षयरोग हे संसर्गजन्य रोग नाही, कारण की ते हवे याच्यामार्फत पसरत नाही, तर ते अनुवांशिक राहतात. संपादित गुणांचा अनुवंश सिद्धांत कोणी मांडला आहे? त्याचं उत्तर लॅमार्क आहे.
मित्रांनो, तर आता जीकेचे पंचवीस प्रश्न संपलेले आहेत, तर आपण आता मराठीचे प्रश्न सुरू करूया. रिकामी जागा या वर्णाचा उच्चार करताना फुफ्फुसातील हवा तोंडावाटे बाहेर जोराने फेकली जाते, म्हणून त्यास महाप्राण असे म्हणतात. ज्यात ह ची छटा आढळते त्याला महाप्राण असे म्हणतात. तर सरळ सरळ याच्यात ह हे महाप्राण आहे.
विग्रह ओळखा. पित्राज्ञा याचा याचा विग्रह पितृ प्लस आज्ञा असा होतो. त्रेपन्न क्वेश्चन, दि दिवाळीत पणत्या लावतात या वाक्यातील अधोरेखित नावाचे वचन कोणते म्हणतात? तर याचा क्वेश्चन बहुवचन म्हणजेच अनेक वचन असा होतो. चोपन्न, पुस्तकातील दस दुसरा भाग महत्त्वाचा आहे. मित्रांनो, तर पुस्तकातील दुसरा भाग महत्त्वाचा आहे या अधोरेखित संख्या विषयाचा प्रकार कोणता म्हणतात? तर याचं उत्तर क्रमवाचक आहे, कारण की पहिला, दुसरा, तिसरा हे कोण कोणते आहे तर ते क्रमवाचक आहे. आता क्वेश्चन नंबर प्रश्न क्रमांक पंचावन्न, खालीलपैकी कोणते व्यंजन शेवटी स्वतंत्र उभादंड असणारे आहे? तर याचं उत्तर ग आहे. याच्यात तीन असतात मित्रांनो, उभा स्वतंत्र उपदंड असणारे, श, न आणि ग हे स्वतंत्र दंड असणारे तीन वर्ण आहे. तर यातील ऑप्शन ग हे ऑप्शनमध्ये आहे. क्वेश्चन नंबर प्रश्न क्रमांक छप्पन्न, शब्द शब्दाच्या रूपात बदल कशामुळे होतो? तर मित्रांनो, लिंगामुळे बी होतो, वचनामुळे बी होतो आणि विभक्तीमुळे बी होतो. त्या त्यामुळे याचा उत्तर यापैकी सर्व हे आहे. प्रश्न क्रमांक सत्तावन्नवा, खालीलपैकी कोणत्या विभक्तीला दोन्ही वचनात प्रत्यय नाहीत म्हणतात? तर हे याचं उत्तर प्रथम आहे, कारण एक वचनमध्ये बी नसतं आणि अनेक वचनमध्ये बी नसतं. तर मित्रांनो, आता आपण प्रश्न क्रमांक अठ्ठावन्नवर आलेला आहोत. तर आपण प्रश्न पाहूया. करोना विषाणूमुळे शेजारी पाजारी रस्त्यावर फिरत नाहीत फिरकत नाहीत, तर यातील शेजारी पाजारी अधोरेखित शब्दाची शब्दप्रकार कोणता म्हणतात? तर याचा उत्तर हे अंशाभ्यास आहे, कारण की शेजारी पाजारी याच्यात पा हे वेगळा झालेला आहे, म्हणून याला अंशाभ्यास असे म्हणतात, कारण की ते रिपिटेशनमध्ये आहे ना, त्यामुळे. तर मित्रांनो, आता आपण एवढे आठ क्वेश्चन पाहिलेले आहे. तर आपण आपल्याला जर video आवडला असेल तर लाईक, subscribe, शेअर करा.
तर मित्रांनो, आता क्वेश्चन प्रश्न क्रमांक एकोणसाठ, ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला या पद पदपंक्तीतील वृत्त कोणते? तर मित्रांनो, याच्यातील जे वर्ड जे शब्द असतात ना ते मोजावे लागतात. तर याच्यामध्ये तेवीस आहे. तर याचं याचं विश्लेषण मोरा वाळंबे यामध्ये आहे. तर याचं बाळासाहेब शिंदेमध्ये काहीही दिलेलं नाही. त्याचं उत्तर मित्रांनो अक्रूर वृत्त असं आहे. मित्रांनो, तर साठ साठवा प्रश्न, आता उद्गार उद्गारवाचक चिन्ह कोणत्या गोष्टीस निर्देश करतो म्हणते? तर भावना. कारण की केवल प्रयोगी अवयव हे भावनाप्रधान असतात. तर प्रत्येक केवल प्रयोगी अवयवात हे उद्गारवाचक चिन्ह येतोच, त्यामुळे याचं उत्तर भावना असे होत. एकवीस एकसष्टव, प्रा प्रतारणा या शब्दाचा विरोधार्थी शब्द कोणता? तर याचं उत्तर मित्रांनो सचोटी आहे. पुरोगामीचं प्रतिगामी. पासष्टवं, शेण पडले तरी माती घेऊन उठते या म्हणीचा अर्थ काय आहे? तर सरळ सरळ म्हणी येणारच पेपरमध्ये. तर याचं उत्तर मित्रांनो वाईटाबरोबर चांगल्याचीही दोष लागतो असा होतो. आता प्रश्न क्रमांक त्रेस त्रेसष्टवा मित्रांनो, मायेचा पूत म्हणजे काय? याचा उत्तर मित्रांनो कर्तबगार व पराक्रमी माणूस असा होतो. कारण आपण शूर माणसालाच मायेचा पूत असा संबोधतो. आता प्रश्न क्रमांक चौसष्टवा मित्रांनो, ज्वल्प या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? मित्रांनो, याचा अर्थ होतो त्वेष. आता पासष्टवा प्रश्न मित्रांनो, तो शाळेत पायी गेला. पायी हे काय? साधन. त्यामुळे साधन त्यामुळेच याचं उत्तर मित्रांनो करण आहे. कारण की तृतीया याचं जे
कारक अर्थ.
याचं जे कारकार्थ आहे ते मित्रांनो करण आहे, त्यामुळे याचं उत्तर करण आहे.
चालू दे.
सहासष्टवा प्रश्न, वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा यांचा बोध होतो तेव्हा त्यास विद्यार्थी हे वाक्य म्हणतात किंवा क्रियापद असे म्हणतात. किंवा जेव्हा बी वावी वे हे लागतो तेव्हा ते वाक्य विद्यार्थी असे ओळखले जाते. सदुसष्टवा प्रश्न, समोर हे शब्द योगी अवयव कोणत्या उपप्रकारातील आहे? तर समोर हे स्थल दाखवतो, त्यामुळे याचं उत्तर हे स्थलवाचक आहे. आता अडुसष्टवा प्रश्न, अथवा किंवा ही उभयन्वयी अवयव काय सुचवतात? तर हे विकल्प सुचवतात. एकोणसाठवा, कारण की नील नीलकंठ या शब्दाचा समास समास हे येतोच, त्यामुळे नीलकंठ म्हणजे काय याचा तर विग्रह करायचा म्हणलं, नील आहे कंठ ज्याचा तो, हे कोण? शंकर भगवान.
त्यामुळे याचं जे उत्तर आहे ते बहुव्रीही समास, कारण की यात दोन्हीही पद नसून तिसरंच एकांताचा बोध होत असेल, त्यामुळे त्याला बहुव्रीही समास असे म्हणतात. सत्तरवा प्रश्न मित्रांनो, सुदामाचे पोहे या साहित्यकृतीतून हास्यरस दिसून येतो. ही साहित्यकृती पुढीलपैकी कोणत्या लेखकाची आहे म्हणतात? तर याचं उत्तर मित्रांनो श्री श्री कृ कोल्हटकर आहे. याचा हे प्रश्न बाळासाहेब शिंदेच्या शेवटच्या पेजवर नमूद आहे. मित्रांनो, एक एकाहत्तरवा प्रश्न, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. हा प्रश्न बार बार आलेला आहे मित्रांनो, तरी याचं उत्तर संसार सी हे आहे. आता किंकर म्हणजे काय? बहात्तरवा क्वेश्चन, किंकर म्हणजे दास, सेवक असा होतो. याचा समानार्थी शब्द म्हणजे सी ऑप्शन. तर त्र्याहत्तरवा क्वेश्चन घेऊ आहे. काळाने त्याला आम आमच्यातून हिरावून नेले, आमच्यातून ऊन ऊन लागलं मित्रांनो, ते अतिश अतिशयोक्ती अलंकार होतो सरळ सरळ. चौऱ्याहत्तर क्वेश्चन, पानिपतावर सव्वा लाख बा बांगडी फुडली हे उपदान शुद्धा लक्षणा अजलक्षणा अजहल लक्षणा हे आहे. पंच्याहत्तर प्रश्न, अयोग्य जोडी ओळखा म्हणता. प्राचार्य प्राचार्या, हंस हंसी, उंट सांडणी हे बरोबर आहे, पण याच्यात विसंगत आणि अयोग्य म्हणजे मोर आणि मोरणी. मोरचं लांडोर होते मित्रांनो, मोरणी होत नाही. तर मित्रांनो, आपण जे टार्गेट घेतलं होतं पन्नास प्रश्नाचं इंग्लिश जी के आणि मराठीचं, ते आपण पूर्ण केलेलं आहे. तरी तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर subscribe करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, डन.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.